बिग बॉस मराठीच्या घरामध्ये एक टास्क सुरू होता आणि त्या टास्क दरम्यान मोती एका बॅगेमध्ये भरायचे होते आणि जो जास्त मोती जमा करेल तो विनर होईल, तो जिंकेल असं चित्र बिग बॉस मराठीच्या घरामध्ये दिसत होतं. मग या टास्क दरम्यान, या खेळादरम्यान निक्की तांबोळीचे आणि आर्या जाधवचे जोरदार भांडणं लागलेले होते. पण मात्र हे भांडणं कॅमेऱ्यासमोर लागलेले नसून बाथरूममध्ये गेला आणि बाथरूममध्ये या दोघींमध्ये जोरदार वाद झाला आणि या वादाचं रूपांतर हाणामारीमध्ये सुद्धा झालं आणि आर्याने निक्कीच्या कानशिलात लगावली असं स्वतः निक्कीनं कॅमेऱ्यासमोर येऊन सांगितलं आणि आरडाओरड चालू केली. मग या संपूर्ण गोष्टीची शहानिशा करत खरंच आर्याचा निक्कीला मारण्याचा उद्देश होता का, या सगळ्या गोष्टी तपासून पाहिल्यानंतर आर्याची या बिग बॉसच्या घरामधून हकलपट्टी करण्यात आली. कारण की बिग बॉसच्या घरामध्ये असं कृत्य करायला जमत नाही, शांतता भंग करायला जमत नाही आणि आर्यानं एखाद्या व्यक्तीमुळं हा हात उचलल्यामुळं तिला या घराबाहेर जावं लागलं आणि त्यामुळं आर्याचा फॅन फॉलोईंग जो वर्ग आहे, प्रेक्षक आहे, ते तिच्याबद्दल असणारी जी त्यांना भावना आहे त्यामुळं ते मोठ्या प्रमाणात नाराज झाले. आर्या बिग बॉसच्या घराबाहेर गेली. आता आर्या बिग बॉसच्या घराबाहेर गेल्यानंतर अनेक TV चॅनल्सनं आर्याचे इंटरव्ह्यू घेतले, मुलाखती घेतल्या. अमरावतीमध्ये तिचं जल्लोषात स्वागतसुद्धा करण्यात आलं. पण मात्र ABP माझानं घेतलेल्या मुलाखतीमध्ये आर्या जाधवला काही प्रश्न विचारण्यात आले. त्यावेळी तिला सूरजबद्दल सुद्धा काही गोष्टी विचारण्यात आल्या. जेव्हा तिला विचारलं की सूरजचा स्वभाव तुला कसा वाटतो, तेव्हा आर्यानं दिलखुलास पद्धतीनं सांगितलं की सूरजचा स्वभाव तिला लहान बाळासारखा वाटतो. म्हणजे घरामध्ये एखाद्या व्यक्तीचा एखादा लहान भाऊ ज्या पद्धतीनं असतो त्याला काही समजत नाही, त्या पद्धतीनं सूरजचा स्वभाव आहे, एखाद्या लहान बाळासारखा आहे, त्याला प्रत्येक गोष्ट समजावून सांगावं लागते. पण मात्र जेव्हा ती घरामध्ये होती, सूरजसोबत बोलत होती, सूरज चव्हाणचा जो डायलॉग आहे बुक्की टेंगूळ त्या त्या घरामध्ये प्रसिद्ध आहे, एवढीच गोष्ट तिला माहीत होती. पण मात्र घराबाहेर सूरज चव्हाणची एवढी चर्चा आहे, सूरज चव्हाणला किती लोक फॉलो करतायत, कशा पद्धतीनं पाठिंबा देत आहेत, जेव्हा तिला ही गोष्ट समजली तेव्हा तिनं सांगितलं की सूरज चव्हाणवरती एक गाणंसुद्धा काढणार आहे आणि ते गाणं तिनं लिहूनसुद्धा ठेवलेलं आहे. पण मात्र प्रतीक्षा आहे ती म्हणजे सूरज चव्हाणची घराबाहेर येण्याची. जेव्हा सूरज चव्हाण घराबाहेर येईल तेव्हा आर्या सूरजसोबत ते गाणं लॉन्च करेल, त्याला त्या गाण्यामध्ये संधी देईल आणि हा सूरज चव्हाणसाठी एक मोठा प्रोजेक्ट असेल. दोघं मिळून ते गाणं प्रदर्शितसुद्धा करणार असल्याचं आर्यानं सांगितलेलं आहे. त्यामुळं आर्यानं सूरजसाठी एक मोठी संधीच उपलब्ध केलेली आहे आणि दोघंजणं मिळून एक मोठं काम करणार असल्याचंच तिनं यावेळी सांगितलेलं आहे. आता सूरज चव्हाणची बिग बॉसच्या घरामध्ये तर चर्चा सुरू आहेच, पण मात्र घराबाहेर राज्यामध्ये कशा पद्धतीनं सूरज चव्हाणची चर्चा सुरू आहे हे तुम्ही सोशल मीडियाच्या माध्यमातून, TV चॅनलच्या माध्यमातून पाहिलेलं असेलच. पण मात्र तो नेमका काय आहे, लोक त्याला कशा पद्धतीनं पाठिंबा देत आहेत हे त्याच्या स्वतःलाच त्या घरामध्ये माहीत नाही. म्हणून त्याला घराबाहेर आल्यानंतर अनेक मोठमोठ्या संधी उपलब्ध होणार आहेत, मोठमोठाले प्रोजेक्ट मिळणार आहेत आणि त्यामुळं त्याचं आयुष्यसुद्धा बदलणार असल्याचं काही जणांनी सांगितलेलं आहे. खरंच सूरज चव्हाण बिग बॉसची ट्रॉफी जिंकेल का? तुम्हाला काय वाटतं हे अगदी स्पष्टपणे कमेंटमध्ये सांगा आणि अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लगेच सबस्क्राईब करून घ्या.